नाथस्वामी बेकरी मठ याचं तुम्ही कधी दर्शन केलं आहे का? न्यायाचं प्रतीक असलेली ही राजदंडित स्वामींची मूर्ती इथे कशी प्रस्थापित झाली? अमेरिकेला नोकरी करणाऱ्या नाथस्वामी यांनी अमेरिकेची नोकरी सोडून भारतात येऊन अय्यंगर बेकरीचा व्यवसाय सुरू केला. तर त्या बेकरीमध्ये स्वामींची एक तसबीर होती आणि त्या तसबीतून स्वामींची कृपा तर त्यांच्यावर होतच होती, पण त्यांना अनेक अनुभवही येत होते. अनुभवांसोबत अनेक खडतर परिस्थिती पण येत होत्या, त्यातून ते बाहेर निघत होते. आणि असं बाहेर निघत असताना त्यांच्याकडे अनेक लोक त्यांची समस्या घेऊन येऊ लागले आणि त्याची ते समस्यांचे निवारण नाथस्वामी करू लागले आणि आजही करतात. आणि तीच वस्तू आता नाथस्वामी बेकरी मठ म्हणून ओळखली जाते. इथे आल्यावर तुम्हाला प्रसन्न तर तर वाटेलच, परंतु इथे आल्यावर तुम्हाला एक राजदंडीत अशी स्वामींची मूर्ती पाहायला मिळते आणि तसेच नाथस्वामींची अनेक कलाकृती पाहायला मिळतात. रोज रात्री इथे प्रवचन असतं आणि गुरुवारचा महाप्रसाद पण असतो संध्याकाळी सात नंतर. तर जर तुम्ही भेट दिली नसेल.